नमस्कार, मी सुभाष कर्णिक. कथाकथन श्रवण-दर्शन या यूट्यूबवरील चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज होळी, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना या होळीच्या हार्दिक शुभेच्छा, रंगीत रंगीत शुभेच्छा. आज एक पुन्हा विनंती, मी जे व्हिडिओ सादर करतो त्याची लिंक आपल्याकडे येते, ती लिंक आपण आपल्या मित्रांना पाठवावी, म्हणजे त्यांनाही माझे व्हिडिओ बघता येतील आणि मी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनाही आनंद देऊ शकेल. धन्यवाद. आजच्या कथेचं नाव आहे प्रामाणिकपणा. 2 वाजले होते. बैठक संपली. आलेल्या विविध गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी परतले. आनंदही घरी निघाला. शेजारी सुहास कुलकर्णी उभे होते. सुहास, आज बैठक व्यवस्थित झाली. पदाधिकाऱ्यांनी आज त्यांच्या संकुलातील प्रश्न मांडले. पण गेल्या आठवड्यात काही पदाधिकारी मला भेटले. शासनाच्या काही विभागात काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांविषयी त्यांच्या तक्रारी होत्या. लाचलुचपत दिल्याशिवाय प्रकरण पुढे सरकत नाही असे पदाधिकाऱ्यांचे म्हणणं होतं. ते म्हणतात, आमच्या सहकारी संस्थेत अशा प्रकारे अवैध रकमा दिल्याचा उल्लेख कसा करणार, तो खर्च कसा दाखवणार? आनंद, त्या मानाने आमची बँकेतील व्यवस्था पुष्कळ परिपूर्ण आहे. माझ्या 30 वर्षाच्या कालावधीत अवैध रकमेबाबत कुठेही तक्रार आली नाही, सुहास म्हणाले. सुहास, खरंच चांगली गोष्ट आहे. सर्व सेवांबद्दल असंच म्हणता आलं पाहिजे, तसेच अपेक्षित आहे. पण प्रामाणिकपणे लोप पावला आहे असं वाटतं. सध्याच्या परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी एखाद्या कडक कायद्याची आवश्यकता आहे, नाहीतर भविष्यकाळ अंधारमय होईल असं मला वाटतं, आनंद म्हणाला. तेवढ्यात एक रिक्षा आली. नमस्कार सर, रिक्षावाल्याने सुहासला नमस्कार केला. आनंद, तुम्ही या रिक्षाने जा, हा माझ्या ओळखीचा रिक्षावाला आहे. आनंद रिक्षाने घरी जायला निघाला आणि घरी आला. सकाळपासून धावपळ झाली होती, त्यामुळे आता थोडा वेळ झोपूया असं म्हणत तो आडवा पडला. 2 मिनिटात त्याला झोप लागली. महाराज येताच सर्व दरबारी उठून उभे राहिले.
सर्वांच्या नमस्काराचा स्वीकार करत महाराज स्थानापन्न झाले. महाराजांनी बोलायला सुरुवात केली. जनहो, आज आपण एका नव्या पर्वाला सुरुवात करीत आहोत. आतापर्यंत आपल्या राज्याचा कारभार पाहण्यासाठी मी वजीर आणि इतर मंत्र्यांची नेमणूक करीत होतो. पण आता तुम्ही सर्व रयतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधींमधून मी वजीर आणि इतर मंत्र्यांची नेमणूक केली आहे. सर्व मंत्रिगणांचे अभिनंदन. तुम्ही आता राज्याचा कारभार बघण्यास सुरुवात करावी. आपल्या राज्याचे प्रशासन जनताभिमुख असावे, तत्पर असावे आणि नियमानुसार चालत असावे अशी दक्षता तुम्ही घ्यावी. वजीर उठले. महाराज, आपण आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. आपण व्यक्त केलेल्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करू. दरबार संपला. काही दिवसांनी पुन्हा दरबार भरला. वजीर म्हणाले, महाराज, आम्ही मंत्रिमंडळाने गेले काही दिवस संपूर्ण राज्याचा दौरा केला. आपल्या राज्याचे प्रशासन कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी सर्व बाबींचा अभ्यास केला. महाराज, प्रशासन व्यवस्थित चालावे यासाठी आपण कायदे आणि नियम केले आहेत. त्याची अंमलबजावणी योग्य रीतीने व्हावी यासाठी आपण निरनिराळ्या स्तरावर अधिकारी नेमलेले आहेत. पण महाराज, आमच्या निदर्शनास आलं की या कायद्याची अंमलबजावणी करून रयतेला फायदा देण्याऐवजी रयतेकडून अवैध मार्गाने पैसा उकळण्याचं काम काही अधिकारी आणि कर्मचारी करतात. आपल्या राज्यात लाचलुचपत नियंत्रण अधिकारी आहेत. ते अशा प्रकारे लाच घेताना अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडतात. पण अशा गुन्हेगारी वृत्तीच्या सेवकांवर कारवाई होण्यास खूप विलंब लागतो. त्यामुळे अशा कारवाईचे गांभीर्य राहत नाही. अवैध मार्गाने पैसा घेतल्यावर संबंधित व्यक्तीवर तातडीने कारवाई होण्यासाठी आम्ही एका नव्या कायद्याचा प्रस्ताव आपल्या पुढे मांडण्यासाठी ठेवत आहोत. छान. अवैध मार्गाने पैसा घेणाऱ्यावर तातडीने आवश्यक कारवाई होणे रास्त आहे. काय प्रस्ताव आहे तुमचा? महाराजांनी विचारलं. वजीर म्हणाले, महाराज, एखादा अधिकारी किंवा कर्मचारी लाच घेताना रंगेहात पकडला गेला तर त्याच ठिकाणी स्थानिक न्यायाधीशाला बोलवण्यात यावं आणि त्या व्यक्तीवर तातडीने खटला चालवावा. न्यायाधीशाने पूर्ण चौकशी करून लगेच निर्णय द्यावा. त्या अधिकाऱ्यास किंवा कर्मचाऱ्यास शिक्षा झाली तर तातडीने त्याची कारागृहात रवानगी करावी. असे केल्यास कारवाई होण्यास होणारा विलंब तो टळेल. शिवाय सर्वांना एक भीती वाटेल की लाच घेतली तर ताबडतोब कारागृहात जावं लागेल. महाराज म्हणाले, उत्तम, यामुळे प्रशासनात सुधारणा होईल. मी तुमचा प्रस्ताव मंजूर करीत आहे. न्यायाधीश त्या कार्यालयातील आसनावर बसलेले होते. वकील उभे राहिले. सर, आपण ज्या कार्यालयात सुनावणीसाठी आलो आहोत त्याच कार्यालयात हे सोनवणे काम करतात. तक्रारदार खानोले यांच्या मालकीच्या जमिनीतील 2 गुंठा जमीन शासनाने संपादन केली. त्याची अर्धी किंमत खानोले यांना अगोदरच मिळाली. उर्वरित रक्कम मिळावी म्हणून खानोले यांनी अर्ज केला. सोनवणे यांनी यासाठी 20,000 रुपये मागितले. नंतर 10,000 रुपयावर मागणी मान्य झाली. आमच्या लाच प्रतिबंधक संस्थेने सोनवणे यांना या कार्यालयाच्या समोरील हॉटेलमध्ये तक्रारदार खानोले यांच्याकडून पैसे घेताना रंगेहात पकडला आहे. याबाबतचे कागदपत्र आणि पंचनामा आणि पैसे सादर करीत आहोत. सोनवणे यांना शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे. सोनवणे याबाबत काहीच बोलू शकले नाहीत. त्यांचे वकीलही काहीच बोलू शकले नाहीत. शेवटी न्यायाधीशांनी निकाल दिला. सोनवणे यांनी अप्रामाणिकपणा दाखवला. तक्रारदाराला त्याच्या हक्काची रक्कम मिळणे आवश्यक आहे. परंतु सोनवणे यांनी अप्रामाणिकपणे लाच मागितली आणि घेतली हे पुराव्यानिशी सिद्ध झाले आहे. यास्तव त्यांना 10 वर्षाची कारागृहाची सजा देण्यात येत आहे. कामकाज संपल्याबद्दल त्यांनी टेबलावरची घंटी जोरात वाजवली. झोपलेला आनंद दचकून उठला. त्याला प्रथम कळेना कसली घंटी वाजली. घंटी पुन्हा वाजली. तेव्हा त्याला कळलं, अरे बाहेर कोणीतरी दारावरची बेल वाजवत आहे. त्याने दरवाजा उघडला. सुहास, तुम्ही आत्ता काय झालं? आनंद, तुम्ही रिक्षात तुमची बॅग विसरला. रिक्षावाल्याने माझ्याकडे ती बॅग आणून दिली. ही घ्या बॅग. ती बॅग देण्यासाठीच मी इथे आलो. ओ हो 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 हो, छान. म्हणजे प्रामाणिकपणा अजून शिल्लक आहे. हो, मला निराळच स्वप्न पडलं होतं. अजून प्रामाणिकपणा शिल्लक आहे हे दिसले. या बसा, तुम्हाला ते स्वप्न सांगतो. आपण चहा घेऊ आणि हा सुंदर अनुभव साजरा करू. धन्यवाद.